घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक रामबाण औषध बी सांगणार आहे आणि काही लोकांचं कुळदैवत आहे. कुळदैवत म्हणजे लग्नाच्या टायमाला ही पूजा करायला लागतं, त्याला देवक म्हणतात, काही ठिकाणी कुळदैवत म्हणतात. हे बघा, तुम्हाला वनस्पती एक आणलेली आपण पाण्यामधून, तिथं व्हिडिओ काढायला काही जागा नव्हती म्हणून. या का असं बघा, हे जे पान बघा, एक पान एक अशा प्रकारचे असतात आणि जिथं पाणी असतंय तिथं उगवते मित्रांनो. आणि हिला रामकणीस म्हणतात काही ठिकाणी आणि पानकणीस म्हणतात. तर मित्रांनो, ही पानकणीस ही काही लोकांचं देवक आहे. तर देवक ही माणसाचं एक ज्याचं देवक आहे त्याच्या घरी ही हमेशा एक पानकणीस घरात लावलेलं राहावं असं कुठंतरी, अगर इथून थोडं कट करून तर लावताना बी काय करायचं मित्रांनो, ह्याची एक पूजापाठ करायची जर पौर्णिमेला. तर ही ज्याचं देवक आहे ती काय करतं, जी डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या बाहेर काढायचं काम करत असतात ज्याचं ज्याचं देवक आहे त्यानं. त्याला काय करायचं मित्रांनो, पांढरी चिकटपट्टी लावून लॅमिनेशन करून घ्यायचं, तर वाळल्यानंतर हे फुटून जातं. पांढरी चिकटपट्टी आपली भेटतं टेप, त्याला लॅमिनेशन करून घरामध्ये उभं पूजेला ठेवायचं. कारण कुठली जरी गोष्ट मित्रांनो उभी ठेवल्यानंतर ती काम करते आणि आडवं केल्यानंतर आडवं असतं. म्हणून ही पान कांसाचं तुम्हाला देवक म्हणून घरात एक पूजाला ठेवायचं. ह्याचं पान बघा, अरे हे एक आपण पान आणलेलं आहे काढून, म्हणजे त्यालाच पान आहे, हे बघा असं पान आहे, गवतासारखं पान असतं मित्रांनो, आणि लांब लांब पान असते. आणि हे पान कणीस, तर ह्याचं मित्रांनो देवक म्हणून भरपूर लोकांचं देवक आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याचं औषध काय करायचं तुम्हाला सांगतो. हे असे पानकणीस आणायचे, पानकणस आणून ह्याची औषध उपयोग जखमासाठी करायचा आहे. हे पानकणीस आणल्यानंतर मित्रांनो औषध काय करायचे तुम्हाला, हे ओलं असलं जर आंबट ओलं असलं तर ह्याची जाळून राख करायची, आबडधोबड लई बारीक बी राख करायची नाही. राख करून खलबत्त्यात बारीक वाटायची. बारीक वाटल्यानंतर जिथं तुमचं जखम आहे आणि जखम राहत नाही वर्षानुवर्षे, 6-6 महिने, अगर एखाद्याची भगींदराची जखम आहे, अशा जखमा जर राहत नसल्या मित्रांनो तर काय करायची, ह्याची राख घ्यायची एक 2-3 चिमट, जेवढी तुमची जखम आहे त्या जखमावर लावायपुरती, हातावर किंवा कशावर कालवायची, त्याच्यात खोबऱ्याचं तेल टाकून चांगली खलल करायचा, मलम तयार करायचा आणि त्या जखमेवर लेप जर दिला मित्रांनो रोज संध्याकाळी, तर काही दिवसात तुमची किती जरी जुनी जखम असली तर जखम राहायला ही रामबाण उपाय आहे. दुसरी एक गोष्ट मित्रांनो ह्याची अशी बघायला आलेली आपल्याला, जिथं पाणी असेल तिथं ह्या वनस्पतीच्या खाली एक कंद निघतो. ते कंद बी काही कामाला येतो जखमीला उघडून लावायला कशाला, काही काही विषारी वनस्पती नाही मित्रांनो, खायला पण चालते, पण खायला काय आपण औषध वापरलेलं नाही, फक्त जखमासाठी आपण औषध वापरलेलं आहे आणि कुळदेवतासाठी. आता एक आपण हे आणलेलं एक कणीस ही एक जणाला द्यायचं आहे, त्याचं एक कुळदेवता आहे, आग्या त्या पूजेला लग्नाच्या टायमाला ही पूजेला लागते मित्रांनो. ज्याच्या घरी ही पूजा देवक आहे त्याच्या घरी एक कणीस का होईना ते पूजा करायला लागत असतं, पूजा करायला लागत असते शुभक म्हणून. म्हणून ही आपण एक जणाला द्यायला आलेले कणीस, हे बघा असं कणीस आहे, याचा दांडा बघा असा आहे. आणि हे मित्रांनो पाणी जिथं सतत पाणी असतं, भरपूर पाणी, नदी नाला, अगर जिथं 12 महिने पाणी राहणार आहे त्या भागात जी उगवती वनस्पती मित्रांनो. तर ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.